AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत. चेरपल्ली मार्गावर गेल्या 5 वर्षांपासून मोठमोठे जीवघेणे खड्डे पडून रस्त्याची दुरवस्था झाली आहे. यामुळे नागरिकांना रहदारी करण्याकरिता जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. तसेच जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग कार्यालयात अनेकदा रस्ता दुरुस्तीबाबत निवेदन देऊन देखील विभागाकडून दुर्लक्ष होत असल्यामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी कार्यालय गाठून सदर रस्त्यावर असलेल्या मोठमोठे जीवघेणे खड्ड्यात मुरूम किंवा गिट्टी टाकून खड्डे बुजवण्यात न आल्यास सदर कार्यालयातच खड्डा खोदणार असल्याचे जिल्हा परिषद बांधकाम उपविभागाचे उपविभागीय अभियंता यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. गेल्या आठवड्यापासून अवकाळी पावसामुळे चेरपल्ली मुख्य रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे जीवघेणे खड्डे पडून रहदारी करण्याकरिता गावातील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. यावर गावातील नागरिकांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नगरपंचायत हद्दीतील जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग अहेरी अंतर्गत येत असलेल्या चेरपल्ली मार्ग गेल्या 5 वर्षापासून दुरुस्ती न झाल्यामुळे रस्त्यावर मोठमोठे जीवघेणे खड्डे पडून आहेत. त्यामुळे गावातील नागरिकांनी अनेक वेळा निवेदन आंदोलन करून देखील संबंधित जिल्हा परिषद बांधकाम उपविभागाकडून वारंवार दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे आज सदर कार्यालय गाठून येत्या एक आठवड्याच्या आतमध्ये रस्त्याचे खड्डे न बुजवल्यास सदर कार्यालयातच खड्डा खोदण्यात येईल म्हणून निवेदन देण्यात आलेले आहे.
एक आठवड्याच्या आतमध्ये रस्त्यावरील मोठमोठ्या खड्ड्यांमध्ये गिट्टी किंवा मुरूम टाकून खड्डे बुजवण्यात न आल्यास सदर ग्रामस्थांना घेऊन कार्यालय गाठून कार्यालयातच मोठा खड्डा खोदण्यात येईल. या दरम्यान ग्रामस्थांना तसेच कार्यालयातील कर्मचारी यांना जीवाचे बरे वाईट झाल्यास याची सर्वस्व जबाबदारी आपली राहील असे देखील निवेदनात म्हटले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते दीपक सुनतकरसह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.